नमस्कार, JM Vishesh मध्ये मी तेजल नागरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते. या आठवड्यामध्ये पुण्यामध्ये एमपीएससीच्या विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं. जवळपास तीन दिवस हे आंदोलन चाललं आणि हे आंदोलन चांगलंच तापलं. पूर्व परीक्षेमध्ये कृषीच्या जागांचा समावेश करावा आणि परीक्षा पुढे ढकलावी या मुख्य दोन मागण्यांसाठी हे विद्यार्थी मंगळवारी वीस ऑगस्ट रोजी रात्री आठ वाजता आंदोलनाला बसले. यात राजकीय नेत्यांनी सुद्धा सहभाग घेतला. आयोगाने गुरुवारी तातडीची बैठक घेतली आणि परीक्षा पुढे ढकलण्याचा निर्णय घेतला. मात्र कृषीच्या जागांसंदर्भात कोणताही निर्णय झालेला नाहीये. दरम्यान यानंतरही आंदोलन सुरूच राहिलं. आंदोलन सुरू असल्यामुळे बळाचा वापर करत पोलिसांनी गुरुवारी आंदोलकांची धरपकड केली आणि हे आंदोलन संपवायला भाग पाडलं. दरम्यान या निमित्ताने अनेक प्रश्न आता उपस्थित राहत आहेत. स्पर्धा परीक्षेचं आंदोलन हे राजकीय कसं झालं? स्पर्धा परीक्षांसाठी पुणे हेच का केंद्र बनलेलं आहे? स्पर्धा परीक्षांसाठी ज्या संघटना आपण बघितल्या, ज्या संघटनांच्या मार्फत ही आंदोलनं वारंवार होतात, त्या संघटना कुणी आणि का बांधल्या? परीक्षा आंदोलनामध्ये नक्की कोण भडकवतं? राज्य राज्याच्या लोकसेवा आयोगाच्या चुका काय आहेत ज्याच्यामुळे या सर्व विद्यार्थ्यांना वारंवार रस्त्यावर येऊन आंदोलन करावं लागतं? याचाच आढावा घेऊयात आजच्या JM Vishesh मध्ये. तर मंगळवारी वीस ऑगस्ट पासून पुण्यामध्ये स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरू केलं. रविवारी पंचवीस ऑगस्ट रोजी राज्यसेवेची पूर्व परीक्षा होती आणि या पूर्व परीक्षेसोबतच आयबीपीएसची सुद्धा परीक्षा होती आणि या दोन्ही परीक्षा एकाच दिवशी आल्या होत्या. या दोन्ही परीक्षांसाठी अनेक विद्यार्थ्यांनी अर्ज भरले होते. जेव्हा कोणताही विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करतो त्यावेळेस तो फक्त राज्यसेवेची तयारी करत नाही, त्यासोबतच इतरही ज्या स्पर्धा परीक्षा असतात त्याच्यासाठी तो तयारी करत असतो. त्यामुळे राज्यसेवेसोबतच आयबीपीएस साठी सुद्धा अनेक विद्यार्थ्यांनी अर्ज भरले होते आणि त्यामुळे या सर्व विद्यार्थ्यांना एकाच दिवशी दोन परीक्षा देणं शक्य नव्हतं. त्यामुळे राज्यसेवा पूर्व परीक्षा काही दिवसांनी पुढे ढकलावी अशी मागणी विद्यार्थ्यांनी सुरू केली आणि जोर धरू लागली.
यापूर्वी विद्यार्थ्यांच्या या मागणीला आयोगाने स्पष्ट नकार कळवला होता. एमपीएससीची परीक्षा ठरलेल्या वेळीच होणार असं महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून कळवण्यात आलं होतं. त्यामुळे विद्यार्थ्यांनी आंदोलनाचा पवित्रा कायम ठेवला. यासोबतच आंदोलनाला बसलेल्या विद्यार्थ्यांनी कृषी सेवा गट अ आणि ब च्या दोनशे अठ्ठावन्न जागा या राज्यसेवेच्याच पूर्वपरीक्षेमार्फत भराव्या अशी मागणी केली. आपल्या मागण्यांसाठी विद्यार्थ्यांनी हे आंदोलन छेडलं, मात्र या आंदोलनामध्ये राजकीय नेत्यांनी सहभागी होत आपली राजकीय पोळी भाजली का असा सवाल उपस्थित होतोय. या आंदोलनामध्ये राशपचे आमदार रोहित पवार यांनी सहभाग घेतला, ते विद्यार्थ्यांसोबत आंदोलनाला बसले. यासोबतच सुप्रिया सुळे यांनीही या संदर्भात वक्तव्य केलं. शरद पवारही या आंदोलनाला उपस्थित राहणार होते अशा चर्चा होत्या. त्यामुळे राजकीय नेत्यांनी स्वतःच्या फायद्यासाठी या आंदोलनाचा फायदा करून घेतलेला आहे का असा सवाल या निमित्ताने उपस्थित होतो. आंदोलकांची या सर्व आंदोलनाला यश तर मिळालं, कारण की आंदोलकांची जी मुख्य मागणी होती ती म्हणजे रविवारची परीक्षा पुढे ढकलावी. ती मागणी गुरुवारी तातडीची बैठक घेत आयोगाने मंजूर केली. आयोगाने परीक्षा पुढे ढकलली. मात्र पुढे ही परीक्षा कधी होणार या संदर्भात अजून तारीख सांगितलेली नाहीये. तारीख लवकरात लवकर कळवू असं आयोगाने सांगितलेलं आहे. मात्र जी दुसरी मागणी होती ती म्हणजे कृषी सेवेसंदर्भातली. कृषी सेवेतल्या दोनशे अठ्ठावन्न जागांसाठी वेगळी पूर्व परीक्षा घेण्याऐवजी याच राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षेमार्फत विद्यार्थ्यांना पूर्वपरीक्षा देता यावी ही मागणी होती. मात्र ती मागण्या त्या मागणी संदर्भात अजूनही काही निर्णय आयोगाकडून आलेला नाहीये. एक मागणी पूर्ण झाली, दुसरी मागणी अपूर्ण होती. त्यामुळे पोलिसांनी हस्तक्षेप करत आंदोलकांना ताब्यात घेतलं, कारण की आंदोलकांनी आंदोलन सुरूच ठेवलेलं आणि धरपकड केल्यानंतर आंदोलकांची हे आंदोलन गुंडाळायला भाग पाडलं. तर विद्यार्थ्यांच्या याच आंदोलनाचा राजकारणी खरंच फायदा करून घेतात का, या संदर्भात आंदोलकांचंच काय म्हणणं आहे आपण ऐकूयात.
काही राजकीय नेते, काही पक्षाचे नेते त्यात वारंवार कुठेतरी विद्यार्थी चळवळीचा गैरफायदा घेण्याचा किंवा ते त्यांच्या पोळ्या भाजण्याचा प्रकार करतात, हेही खरं आहे, ह्यालाही नाकारता येत नाही. पण याच्या अर्थ असा नाही की सर्वच राजकीय नेते, काही राजकीय नेते मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांना मदत करतात, त्यांच्या प्रश्नासाठी म्हणतात, पण काही असे आहे म्हणजे ह्याच्या दोन्ही बाजू आहेत. पण मुळात विद्यार्थ्यांवर अन्याय होत आहे ही हे सत्य आहे, त्याच्यासाठी वारंवार मग हे आंदोलन करावं लागतं. त्यात ह्या मग हे गैरप्रकार, कोणी येणं कोणी असं हे घडतंय.
तर मंगळवारी रात्री आठ पासून पुण्यातल्या शास्त्री रस्त्यावर या एमपीएससी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरू केलं. जसजसा वेळ पुढे जात होता तसतसं आंदोलकांची संख्या वाढत गेली. पोलिसांचा फौजफाटा तिथे तैनात करण्यात आला. रात्री अकरा वाजता एमपीएससी आंदोलकांची गर्दी अजूनच वाढली. रस्त्यावर ठिय्या आंदोलन सुरू झालं, घोषणाबाजी सुरू झाली. रात्री अकरा वाजता शास्त्री रस्ता वाहतुकीसाठी दोन्ही बाजूंनी बंद करण्यात आला. रात्री बारा वाजता पुण्याचे सहपोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा आंदोलनस्थळी पोहोचले. सर्व वरिष्ठ अधिकारी त्यांना एकत्र घेत आंदोलनाचा आढावा घेतला. रात्री एक वाजता वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडून आंदोलकांना घरी जाण्याची विनंती करण्यात आली, मात्र आंदोलक त्यांच्या जागेवरून उठले नाही. रात्री दोन वाजता एमपीएससी उमेदवार आंदोलनावर ठाम राहिले. ठिय्या आंदोलन आणि घोषणाबाजी सुरूच राहिली. मंगळवारी रात्रीपासून सुरू झालेलं आंदोलन बुधवारीही सुरू राहिलं आणि गुरुवारी एमपीएससीने जेव्हा परीक्षा पुढे ढकलली तोपर्यंत हे आंदोलन सुरूच होतं. दरम्यान या सर्व आंदोलकांच्या नक्की मागण्या काय होत्या आणि त्यावर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडनं काय निर्णय घेण्यात आला पाहूयात. तर पंचवीस ऑगस्ट रोजी होणारी राज्यसेवा पूर्व परीक्षा पुढे ढकलावी ही मागणी विद्यार्थ्यांची होती. त्यावर गुरुवारी तातडीची बैठक घेत आयोगाने विद्यार्थ्यांची मागणी मान्य करत परीक्षा पुढे ढकललेली आहे. मात्र परीक्षेची नवी तारीख अजून जाहीर करण्यात आलेली नाहीये. कृषी विभागाच्या दोनशे अठ्ठावन्न पदांचा समावेश राज्यसेवा पूर्व परीक्षेतच करावा. वेगळी पूर्व परीक्षा घेण्याऐवजी याच परीक्षेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी या पूर्व पूर्व परीक्षा द्यावी अशी मागणी विद्यार्थ्यांकडून जोर धरू लागली, विद्यार्थी करू लागले. मात्र आयोगाने या मागणी संदर्भात काहीही वक्तव्य केलेलं नाहीये. तर स्पर्धा परीक्षांचे विद्यार्थी नेहमीच आंदोलनं करत असतात वेगवेगळ्या कारणांवरनं. याला कारण म्हणजे एमपीएससीचं धोरण. दरम्यान यावेळेस स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांच्या या ताज्या आंदोलनात त्यांच्या मागण्या काय होत्या आणि या एकूणच अडीच ते तीन दिवसांमध्ये काय काय घडलं या संदर्भात सांगतायत आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे, पाहूयात.
पुण्यात एमपीएससीच्या विद्यार्थ्यांनी सलग तीन दिवस आंदोलन केलं. हे जे आंदोलन आहे ते पुण्यातील शास्त्री रोडवरील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जी लायब्ररी आहे त्यासमोर ही सगळं आंदोलन झालं. या आंदोलनात जे प्रामुख्याने विद्यार्थ्यांच्या मागण्या होत्या त्या मागण्यांमध्ये जी आयबीपीएस ची आणि कृषीची परीक्षा एकाच दिवशी आली होती, यामध्ये ही परीक्षा पुढे ढकलण्यात यावी अशी एक विद्यार्थ्यांची मागणी होती. आणि त्यानंतर जी कृषीच्या दोनशे अठ्ठावन्न जागा आहेत त्या देखील यामध्ये ऍड करून मिळाव्यात अशी एक विद्यार्थ्यांची मागणी होती. आंदोलनात सुरुवातीच्या काळात काँग्रेसच्या आणि विशेषतः नाना पटोलेंच्या जवळच्या कार्यकर्त्यांनी हे आंदोलन पेटवण्याचा प्रयत्न केला आणि तशी माहिती जी आहे ती स्थानिकचे विश्रामबाग पोलिसांनी आपल्याला दिलेली आहे. हे आंदोलन पेट पेट पेटत गेलं, विद्यार्थ्यांचा या आंदोलनाला पाठिंबा वाढत गेला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी खासदार सुप्रिया सुळे यांनी या आंदोलनाला भेट दिली. आंदो सुप्रिया सुळेंनी भेट दिल्यानंतर त्याच संध्याकाळी रोहित पवार जे आमदार आहेत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे, ते त्या ठिकाणी आले. त्यांनी देखील त्या ठिकाणी ठिय्या मांडला आणि खरं तर चोवीस तास रोहित पवारांनी या विद्यार्थ्यांसोबत हे आंदोलन केलं. त्यानंतर विद्यार्थ्यांनी कंबाईनच्या ज्या पंधरा हजार जागा आहेत त्या आजच्या आज त्याची जाहिरात एमपीएससीने काढावी अशी एक मागणी विद्यार्थ्यांकडून वाढीव करण्यात आली. खरं तर एमपीएससी एक स्वायत्त संस्था आहे आणि राज्य सरकारला देखील या स्वायत्त संस्थेवर जास्त दबाव टाकता येत नाही. विद्यार्थ्यांचं आंदोलन पाहता शासकीय यंत्रणा असतील किंवा एमपीएससीने जे आहे ती ही परीक्षा पुढे ढकलली आणि परीक्षा पुढे ढकलल्यानंतर विद्यार्थ्यांच्यात खरं तर समाधान होतं, काही विद्यार्थी समाधान व्यक्त करण्यात करत होते, परंतु काँग्रेसच्या आणि विशेषतः नाना पटोलेंच्या जवळच्या कार्यकर्त्यांनी हे आंदोलन पेटवण्याचा प्रयत्न केला. हे आंदोलन खरं तर मिटत होतं. त्यानंतर या विद्यार्थ्यांनी जे आहे ते या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी हे आंदोलन चालूच ठेवण्याचा प्रयत्न केला आणि याबाबत ज्या राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या अजित पवार गटाच्या नेत्या रुपाली पाटील ठोंबरे आहेत ते आंदोलनात त्या देखील पहिल्या दिवसापासून सहभागी होत्या आणि त्यांनी सांगितलं की या आंदोलनात ज्या विद्यार्थ्यांच्या प्रमुख मागण्या होत्या त्या मान्य झालेल्या आहेत, परंतु काँग्रेसचे काही पदाधिकारी कार्यकर्ते आहेत त्यामध्ये एनएसयूआयचे कार्यकर्ते असतील किंवा नाना पटोले यांच्या जवळचे कार्यकर्ते असतील यांनी हे आंदोलन पेटत कसं राहील आणि सरकार कैचित कसं पकडलं जाईल याचा देखील प्रयत्न केला. परंतु या सर्व आंदोलनातून विद्यार्थ्यांची मागणी जी आहे ती मान्य झाली, परंतु राजकारण देखील मोठं झाल्याचं पाहायला मिळालं. या आंदोलनात ज्यावेळेस एमपीएससीने ट्विट करत विद्यार्थ्यांची मागणी मान्य केली, कृषीची परीक्षा होती आयबीपीएसची आणि कृषीची ती एकाच दिवशी आली होती, ती पुढे ढकलली, परंतु विद्यार्थ्यांनी पंधरा हजार पदांची जाहिरात एमपीएससीने काढावी अशी एक मागणी केली. दोन गट देखील त्या ठिकाणी पाहायला मिळालं. एमपीएससीने जो निर्णय जारी केलेला आहे त्यावर समाधानी असलेले एक गट पाहायला मिळाला तर काँग्रेसच्या विशेषतः एनएसयूआय आणि नाना पटोलेंच्या जवळचे कार्यकर्ते असलेला आपल्याला समजतंय, त्यांनी हे आंदोलन पेटवण्याचा प्रयत्न केला. खरं तर एमपीएससीच्या आडून अनेक राजकीय संघटना असतील किंवा राजकीय पक्ष असतील हे सरकारला धारेवर धरण्याचा प्रयत्न करतायत, परंतु जी परिस्थिती निर्माण झाली होती, वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होत होती, नागरिकांना त्रास होत होता आणि एमपीएससीचे विद्यार्थी मोठ्या एकजुटीने या आंदोलनात सहभागी झालं होतं आणि त्या आंदोलनाला देखील यश आलं. परंतु राजकीय संघटनांनी आपली पोळी भाजून घेण्याचा देखील या माध्यमातून प्रयत्न केल्याचं दिसलं. अजिंक्य धायगुडे, Jai Maharashtra News, पुणे.
तर हक्कासाठी या सर्व विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं, मात्र या विद्यार्थ्यांच्या आडून राजकारण होत आहे का? या विद्यार्थ्यांच्या याच आंदोलनाचा फायदा राजकारणी स्वतःसाठी करून घेतायत का आणि किंबहुना विद्यार्थ्यांचा फायदा राजकारणी स्वतःची राजकारणाची पोळी भाजून घेण्यासाठी करून घेतायत का? आणि हे सगळं विद्यार्थी होऊ कसं देतायत, असे अनेक सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहेत. तर विद्यार्थ्यांचाच या संदर्भात काय मत आहे आपण जाणून घेऊयात.
नाही, विद्यार्थी राजकारण्यांना त्यांचा फायदा कधीही घेऊ देणार नाहीत, कारण एमपीएससी विद्यार्थी सगळे हुशार विद्यार्थी आहेत. त्यांनी राजकारण्यांना एकच आवाहन केलं होतं की राजकीय जोडे बाजूला ठेवून तुम्ही यामध्ये सहभागी व्हावं. आणि निश्चितपणानं तुमच्या प्रश्नाला माझं एकच उत्तर आहे की विद्यार्थी त्यांच्या या सगळ्या व्यासपीठाचा, या सगळ्या संघटना बांधणीचा उपयोग हा राजकारण्यांना कधी होऊ देणार नाहीत. मला एकच म्हणायचं की राजकारणी जरी त्यात असले तरी कधी काळी विद्यार्थी होते आणि त्यातल्या बऱ्याच जणांनी एमपीएससीचा अभ्यास पण केलेला आहे आणि त्यामुळे त्यांचं यात सहभागी होणं हे जरी राजकारणी म्हणून असले, विद्यार्थी म्हणून ते सहभागी होतात, त्यामुळे मला त्याचं काय गैर वाटत नाही सर.
तर आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे यांनी सांगितल्याप्रमाणे काही राजकीय नेते काही राजकीय नेत्यांनी इथे आंदोलनाला फूस लावण्याचा प्रयत्न केला, आंदोलन भडकवण्याचा प्रयत्न केला. पुण्यातले दुसरे प्रतिनिधी रोहन कदम सुद्धा या आंदोलनाचा आढावा घेत होते आणि त्यांच्या म्हणण्यानुसार या संपूर्ण आंदोलनाला कुठेतरी राजकीय वास आहे का, राजकारणी आपले पोळी भाजत होते का, या संदर्भात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी घेतलेला हा आढावा आपण पाहूयात.
मागील तीन ते चार वर्षापासून एमपीएससी युपीएससी या करणाऱ्या स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांची मोठी मोठी आंदोलनं पुणे शहरामध्ये उभारताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे नेमके हे आंदोलन कोण भडकवत आहेत, या सगळ्यांना कोण एकत्रित करतायत हा प्रश्न पडणं निश्चितच महत्त्वाचा आहे. परंतु काही वर्षांपूर्वी झालेल्या आंदोलनातून अनेक राजकीय नेते जे आहेत ते उदयाला आलेले पाहायला मिळाले होते आणि या नेते मंडळींना मोठा फायदा जो आहे तो राजकीय करिअरमध्ये झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. त्यामुळे अनेक एमपीएससी विद्यार्थी नेते मागील दोन ते तीन वर्षांपासून पुण्यामध्ये तयार झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय आणि या विद्यार्थ्यांना बळ देणारे अनेक राजकीय आमदार, मंत्री, खासदार असल्याचं चित्र देखील अनेकदा पाहायला मिळतं. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये ही आंदोलनं नेमकी भडकवली जात आहेत की हे उत्स्फूर्तपणे विद्यार्थ्यांकडून केली जात आहेत, अशा प्रकारचा प्रश्न पुणेकर नागरिकांकडून सातत्याने विचारला जात असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.
तर मुख्य दोन मागण्यांसह या आंदोलनाला सुरुवात झाली. पहिली मागणी म्हणजे परीक्षा पुढे ढकलावी आणि दुसरी मागणी होती कृषी आयोगासंदर्भात. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने कृषीच्या दोनशे अठ्ठावन्न पदांसाठी वेगळी पूर्वपरीक्षा न घेता राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षेमध्येच कृषीची पदे समाविष्ट करा अशी मागणी केली होती. मात्र या मागणी संदर्भात काहीही हालचाली झाल्या नाही. काय घडलं या संदर्भात आणि मागणी नक्की काय होती जाणून घेऊयात, समजून घेऊयात. तर एमपीएससी तर्फे राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा घोषित झाली. या अंतर्गत विविध पदांसाठी भरती प्रक्रिया जाहीर करण्यात आली. याच पूर्व परीक्षेमध्ये कृषी सेवेतील दोनशे अठ्ठावन्न पदांचा समावेश करा अशी मागणी आंदोलक विद्यार्थ्यांनी केली. या पूर्व परीक्षेची जाहिरात प्रसिद्ध होईपर्यंत एमपीएससीला कृषी सेवेचे मागणीपत्र मिळाले नव्हते. त्यामुळे कृषी सेवेतील पदांचा समावेश एमपीएससीच्या पंचवीस तारखेला होणाऱ्या परीक्षेच्या जाहिरातीमध्ये करणं शक्य झालं नाही. वीस ऑगस्ट रोजी विद्यार्थी याविरोधात आंदोलनाला बसले. आंदोलन सुरू झाल्यानंतर आयोगाने काही वेळातच एक परिपत्रक काढलं. कृषी सेवेतील पदांसंदर्भात येत्या दोन ते तीन दिवसात जाहिरात प्रसिद्ध होईल असं आयोगाने यामध्ये म्हटलं. आणि कृषीच्या पूर्व परीक्षेचं आयोजन ऑक्टोबर दोन हजार चोवीस अखेरपर्यंत करण्यात येईल असं आयोगाने म्हटलं. म्हणजेच कृषीसाठी वेगळी पूर्व परीक्षा घेण्याच्या तयारीत आयोग होतं. यावरूनच आंदोलक विद्यार्थी नाराज झाले आणि त्यांनी आंदोलन सुरूच ठेवलं. तर लाखोंच्या संख्येने महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून सर्व मुलं एमपीएससीचा राज्यसेवेचा अभ्यास करण्यासाठी, स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करण्यासाठी पुण्यामध्येच जातात. दरम्यान ते यावेळेस फक्त एका परीक्षेची तयारी करत नाही, राज्यसेवेच्या विविध परीक्षांची सोबतच रेल्वे, आयबीपीएस अशा सर्व परीक्षांचीही तयारी करतात आणि मोठ्या संख्येने पुण्यामध्येच ही मुलं अभ्यासासाठी जातात. यामुळे पुण्याचं अर्थकारण एका अर्थाने मोठ्या प्रमाणात याच विद्यार्थ्यांवर अवलंबून आहे आणि मोठा आर्थिक पुरवठा पुण्यामध्ये याच विद्यार्थ्यांमुळे होतो. स्पर्धा परीक्षांमुळे पुण्याचं अर्थकारण नक्की कसं बदललेलं आहे या संदर्भात या संदर्भात तज्ज्ञांचं नक्की काय मत आहे जाणून घेऊयात.
पुण्यामध्ये साधारणतः चार ते साडेचार लाख मुलं अभ्यास करतात. एमपीएससी कडे प्रोफाईल साडे बत्तीस लाख नोंदी आहेत. त्यातले सर्वात जास्त अभ्यास करणारं जर हब असेल तर ते पुणे आहे. पुण्यामध्ये जवळजवळ साडेचार पाच लाख विद्यार्थी अभ्यास करतात आणि ह्या मुलांचा जो खर्च आहे, ही मुलं जी राहतात ही मुलं साधारणतः एका मुलाचा महिन्याला दहा ते बारा हजार रुपये खर्च येतो आणि मुलींना खर्च येतो दहा ते पंधरा हजार रुपये. मुलांची यामध्ये मेस आहे, मेसचा आता तेहतीसशे रुपये, तीन हजार तीनशे रुपये रेट आहे. राहण्याचा खर्च साधारणतः मुलाला तीन हजार रुपये ऑन ॲव्हरेज आहे. त्याचप्रमाणे आपण जो नाश्ता करतो, चहा पितो, नाश्त्याला साधारणतः नाश्त्याला वीस तीस रुपये रोजचे लागतात.
लायब्ररीचा दीड पंधराशे रुपये खर्च आहे आणि याचप्रमाणे विद्यार्थ्याला जो किरकोळ खर्च आहे तो पण यामध्ये रोजचा शंभर रुपये आहे. अशा पद्धतीने जे विद्यार्थ्यांच्या जी जीवावरती आहे हे सर्व इथलं अर्थकारण पुण्यामधलं सदाशिव पेठ असेल, नवी पेठ असेल, त्याचप्रमाणे आपले डेक्कनचा भाग असेल, अलका चौक असेल, इथलं इकॉनॉमिकल या जीवावर चालत आहे. साधारणतः पुण्यामध्ये चार लाख मुलं धरली, चार लाख गुणिले दहा हजार केलं तर किती कोटी टर्नओव्हर होतोय याचा आपण अंदाज घेतला पाहिजे. असा असंख्य प्रकारचे या ठिकाणी विद्यार्थ्यांचा या अभ्यास करताना खर्च होतोय. साधारणतः एक मुलगा पुण्यात आला तर तो कमीत कमी पाच वर्ष राहतोय, एखादी मुलगी आली तर ते तीन ते चार वर्ष राहते आणि प्रत्येक महिन्याला पैसे पे केल्याशिवाय कोणतेही काम होत नाही. साधारणतः एक पुण्यात जर चहावाल्याची जर एमपीएससी करणाऱ्या मुलांच्या क्राऊडमध्ये एखादी जर टपरी असेल तर तो कमीत कमी दहा हजार रुपयाचा ते पंधरा हजार रुपयाचा चहा रोज जातोय. साधारणतः पंधरा हजार कप किंवा एखादी दहा हजार कप एवढा चहा जर कप असेल तर मुलं किती आहेत, हा क्राऊड किती आहे आणि याचा आपण माहिती घेतली पाहिजे.
तर पुण्यामध्ये स्पर्धा परीक्षेच्या नावाने काय काय घडतं, स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून पुण्याचं अर्थकारण नक्की कसं आहे या संदर्भात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी घेतलेला आढावा आपण पाहूयात.
पुणे शहरामध्ये आणि पुणे शहराच्या आजूबाजूच्या उपनगरामध्ये जवळपास चार ते साडेचार लाख विद्यार्थी हे स्पर्धा परीक्षा म्हणजेच एमपीएससी असेल, युपीएससी असेल किंवा इतर स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणारे हे विद्यार्थी आहेत आणि त्यांच्या माध्यमातून शहरामध्ये जी आहे ती प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक उलाढाल जी आहे ती होत असते. सगळ्यात मोठी उलाढाल जी होते या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून ती क्लासेसची. पुण्यामध्ये कोचिंग क्लासेसचा सुळसुळाट जो आहे तो पुण्यातील मध्यवर्ती भागामध्ये मागील काही वर्षांपासून मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे. अनेकदा असं देखील समोर आलेलं आहे की या कोचिंग क्लासेसचे धागेदोरे थेट एमपीएससीच्या आयोगाच्या नियामक सदस्यांसोबत असतात आणि त्यामुळेच त्याची हमी मिळाल्यानंतर जे आहेत ते विद्यार्थी अनेक ठराविक कोचिंग क्लासेसमध्ये जे आहेत ते शिक्षणासाठी जातात, अभ्यासासाठी जातात आणि त्याची फीज जी आहे ती लाखो रुपयांच्या घरामध्ये असल्याची देखील माहिती मिळते. त्यामुळे ही मोठी उलाढाल जी आहे ती या क्लासेसच्या बाबतीत सध्या तरी पाहायला मिळते. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे याच एमपीएससीच्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून अनेक ठिकाणी जे आहेत त्या अभ्यासिका चालतात, लायब्ररीज चालतात आणि त्या लायब्ररीचे भाडे जर आपण महिन्याचं जर पाहिलं तर एका विद्यार्थ्याचं पाचशे रुपये, सातशे रुपये ते दीड हजार, दोन हजार रुपयांपर्यंतची अभ्यासिकेची फीज जी आहे ती या लायब्ररीच्या माध्यमातून घेतली जाते. त्यामुळे मोठी आर्थिक उलाढाल जी आहे ती देखील या संपूर्ण भागामध्ये जे आहे ते या विद्यार्थ्यांची पाहायला मिळते. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये ही उलाढाल तर होत असते, परंतु छोटे छोटे म्हणजे एमपीएससीचे विद्यार्थी नाश्ता असेल, त्यांचं जेवण असेल किंवा त्यांच्या दैनंदिन गरजा असतील याची उलाढाल देखील काही शेकडो कोट्यवधी रुपयांच्या घरामध्ये जी आहे ती महिन्याची आहे. त्यामुळे या एमपीएससीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक उलाढाल जी आहे ती शहरामध्ये होत असल्याचं चित्र पाहायला मिळतं. रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.
तर राज्याच्या कानाकोपऱ्यातून स्पर्धा परीक्षांची तयारी करण्यासाठी ही सर्व विद्यार्थी पुण्यातच का येतात, कारण पाहूयात. तर पुणे म्हणजे विद्येचं माहेरघर. पुण्यात मुबलक प्रमाणात पुस्तकं, अभ्यासिका आणि राहण्याची सोय आहे. एमपीएससी साठी बरेच मार्गदर्शन पुण्यातच मिळते. एमपीएससीतून ज्यांची निवड झाली आहे त्यापैकी बहुतेकांचा पुण्यातच अभ्यास झाल्याचा कथा आपण ऐकतो. त्यामुळे विद्यार्थ्यांनाही वाटतं की पुण्यात जाऊनच आपणही परीक्षा पास होऊ.
पुण्यामध्ये वेगवेगळे क्लासेस आहेत, पुण्यामध्ये चांगल्या लायब्ररी आहेत, पुण्यामध्ये सर्व क्राऊड एकत्र जमा झालेला आहे, सर्व सोयी सुविधा पुण्यामध्ये मिळतात, त्यामुळे क्राऊड या ठिकाणी जमा लागला आहे. पण कोरोनापासून असं झालंय सर, हा क्राऊड थोडासा कमी झालाय. मागच्या दोन वर्षाचा क्राऊड खूप होता, तो क्राऊड आता डिवायडेशन झाला थोड्या प्रमाणात, जास्त नाही, थोड्या प्रमाणात. तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी पोरं जायला लागली, कारण त्यांना आता ऑनलाईन कोचिंग भेटायला लागलं, तो एक फायदा व्हायला लागलाय. पण प्रमाण कमी आहे, पुण्यामध्ये जास्त क्राऊड आहे सध्या.
तर ज्या खेडेगावांमध्ये अभ्यासिका नाहीयेत, अभ्यासासाठी सोयीसुविधा नाहीयेत, मार्गदर्शन नाहीयेत, अशा खेड्यापाड्यातून, गरीब घरातून ही मुलं पुण्यामध्ये येतात, स्वखर्चाने तिथे अभ्यास सुरू करतात. मात्र तरीही या एमपीएससीच्या विद्यार्थ्यांना वारंवार आंदोलनं करावी लागतात. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून नक्की काय चुकतं या संदर्भात जर या विद्यार्थ्यांशी आपण बोललं तर त्यांच्याकडनं एकच महत्त्वाचं उत्तर असतं, ते म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोग कधीही वेळापत्रक पाळत नाही. ज्या पद्धतीने त्यांची परीक्षा घेण्याची पद्धत आहे ती अत्यंत चुकीची आहे. त्याच्यामुळे त्यामुळे विद्यार्थ्यांना त्यांचं वेळेचं नियोजनच करता येत नाही. ही खंत वारंवार विद्यार्थ्यांकडनं समोर येत असते आणि त्यामुळेच ही आंदोलनं वारंवार उभी राहतात. दरम्यान एमपीएससी आयोगाचं नक्की काय चुकतंय या संदर्भात आंदोलकांची भूमिकाही आपण जाणून घेऊयात.
गेल्या अनेक वर्षापासून आयोगाचा कारभार अगदी संथ गतीने चाललाय आणि कुणाला काही कामाचं पडलंय असं वाटत नाही. नवीन आयोगाला चेअरमन भेटलेला आहे आणि आयोगाचे जे सचिव आहेत सुवर्णा खरात मॅडम, ते एकदम निष्क्रिय आहेत. त्यांना कोणालाही त्या बांधील नाही, उत्तर देत नाही, कोणाशी काही बोलत नाही. आणि आयोगात मला वाटतं आयोगात एकतरी अंतर्गत काहीतरी वाद असावेत अशी एक शंका आहे. मध्यंतरी काही बातम्याही आलत्या, तर त्याचं पुढे काय झालं माहित नाही. तर आयोगाच्या कारभारावर एकंदरीत प्रश्नचिन्ह आहे, चिन्ह निर्माण झालेलं आहे.
तर पुण्यामध्ये राहत असताना, पुण्यामध्ये अभ्यास करत असताना, या आंदोलनां या आंदोलनांना वारंवार सामोरं जात असताना विद्यार्थ्यांना अनंत अडचणींचा सामना करावा लागतो. काय अडचणी आहेत या विद्यार्थ्यांच्या आयुष्यात पाहूयात.
दोन हजार अठरापासून एमपीएससी करतेय. मध्ये सर कोविडचं दोन वर्ष प्रादुर्भाव होता, त्याच्यामुळे आम्हाला परीक्षा देता आल्या नाहीत. त्यावेळेस खूप कॉम्प्लिकेशन झाले. आता आम्ही इथं पुण्यात राहतोय, घरून जवळजवळ महिन्याला सात ते आठ हजार रुपये मुलींना खर्च होतोय, तेवढेही पुरत नाहीयेत. क्लासला, मेसला, लायब्ररीचा खर्च. त्याच्यानंतर आम आयोग आज आमची कुणावर टीका करायची किंवा कोणत्या राजकीय पक्षाची भूमिका घ्यायची काही गरज नाहीये. एक सामान्य विद्यार्थी म्हणून कळकळीने फक्त सरकारला, आयोगाला एवढीच विनंती आहे, जसं की सेंट्रल लेवलचं गव्हर्नमेंट युपीएससी असेल, स्टाफ सिलेक्शन असेल, ते त्यांचा शेड्यूल फॉलो करतात. तुम्ही फक्त तुमचा शेड्यूल फॉलो करा व्यवस्थित. सर तेवीस एप्रिल दोन हजार तेवीस ला कंबाईनची प्रिलियम्स झाली आहे. त्याच्यानंतर आज दीड वर्ष झालं कंबाईनची नवीन ऍड नाही. कंबाईनची नवीन ऍड कधी येणार आणि आम्ही अभ्यास कधी करणार, आम्ही प्रिलियम्स कधी देणार, त्या प्रिलियम्सचा रिझल्ट कधी देणार? मुलींच्या बाबतीत सर, मुलांचं तर एक वेळ ठीक आहे, पण मुलींच्या बाबतीत परिस्थिती खूप गंभीर आहे सर. खूप दबाव असतोय घरून सगळ्या गोष्टींचा.
तर आपलं घरदार मागे सोडून अत्यंत कष्टाने पुण्यामध्ये राहून अभ्यास करणाऱ्या या विद्यार्थ्यांच्या आयुष्यामध्ये नक्की काय घडतंय हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे. दरम्यान या सर्व विद्यार्थ्यांचा राजकारणी लोक फायदा तर घेत नाहीयेत ना, असा सवाल आज जय महाराष्ट्राने उपस्थित केलेला आहे आणि त्यामुळेच आम्ही विद्यार्थ्यांना काही आवाहन करतोय, पाहूया. तर विद्यार्थ्यांनो, आयुष्यात शिक्षण हे अतिशय महत्त्वाचं आहे. शिक्षणासाठी परिश्रम आणि मेहनत अपरिहार्य आहे. या शिक्षणासाठी अपेक्षित प्रतिसाद मिळत नसेल तर आंदोलन करणं, आपल्या हक्कांसाठी आग्रही असणं हे समजू शकतं, पण त्यात राजकारण करणं योग्य नाही. विद्यार्थी दशेत आंदोलन करताना आपलं नेतृत्व कोण करतंय हे सुद्धा विद्यार्थ्यांनी काटेकोरपणे पाळलं पाहिजे. परीक्षा न देणारं नेतृत्व विद्यार्थ्यांना कितपत न्याय देऊ शकेल? सरकारी अधिकारी बनून पैसा कमावणं हे एकमेव उद्दिष्ट असू शकत नाही. प्रशासनाची जबाबदारी लोकाभिमुख असते आणि ती ओळखूनच विद्यार्थ्यांनी आपापली वाटचाल करणं गरजेचं आहे. यासह JM Vishesh मध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.